येईल मग यादी करा, तर ते चालणार नाही. हा जो पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय, ह्यात कुठलाही बदल होणार नाही.
बैलगाडी मालक ऐका, यात्रा कमिटीने आता जाहीर केलं जे निकाल आहेत युट्यूबला नेटला या ठिकाणी जॅमिंग झाल्यामुळं काही निकाल देत असताना त्यांना अडचण आली, त्यामुळं ते निकाल पुन्हा एकदा त्यांनी ड्रोनच्या साहाय्यानं
हवेत ज- एका वेळेस चार ड्रोन गेले होते आणि त्या चार ड्रोनच्या अडचण झाली, एकामेकात अडका अडकी झाली होती, त्यामुळं थोडंसं हे होत होता. पण एक दुसरा ड्रोन होता त्या हा मिसगाईड झाला होता, त्या तिसऱ्या ड्रोनमध्ये ते निकाल योग्य पद्धतीने बघितले गेले.
जे ड्रोनचं शूटिंग आहे ते तुमच्याकडे कंप फायनल करून ठेवा, म्हणजे जेणेकरून परत जर कोणी एखाद्यानं मागितलं, ऐका ना, एखादा जर शंकाच मानली तर त्याला ते दाखवण्यात यावं, म्हणजे यात्रा कमिटीच्या माध्यमातून एखादा बैलगाडी मालक शंका घेत असेल, हा ते व्हायरल करून ठेवा. Very good. बैलगाडी मालक ऐका, उद्या बरोबर नऊ वाजता फायनल फेरा संपन्न होणार आहे आणि जे पंचांनी निकाल दिलेले आहेत, आपण फायनलचा लॉट सुद्धा काढलेला आहे, त्या पद्धतीने फायनलचा लॉट राहणार आहे उद्या सुद्धा. फक्त जे निकाल आहेत जिथं कुठं बदल असेल तिथं त्या गाड्या पळतील, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची. सेमी फायनल एकचा निकाल तो मगाशीच आपण जाहीर केला होता. तास क्रमांक पाच चैतन्य संजय बाबर उडतरेवाई पावती नंबर तेरा ही गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनलसाठी पात्र आहे. सेमी फायनल दोन मध्ये तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती नंबर दोनशे एकोणपन्नास ही गाडी सेमी फायनल दोन मध्ये फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल तीन मध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव पावती नंबर चारशे एक्केचाळीस ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आता सेमी फायनल चार मध्ये, पाच मध्ये आणि सात मध्ये जे काही निकाल पंचांनी आणून दिलेले आहेत त्यामध्ये सेमी फायनल चार चा निकाल जो पहिला निकाल दिला होता तास क्रमांक दहा वरून पाहिली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव पावती नंबर तीनशे तेवीस या गाडीचा निकाल फायनल तोच निकाल असणार आहे. सेमी फायनल पाच चा निकाल सेमी फायनल पाच मध्ये पहिला निकाल दिला होता तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी आणि तुळजा भवानी प्रसन्न जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी पावती नंबर चव्वेचाळीस तो निकाल पंचांनी ड्रोनची मदत घेऊन निकाल दिला, ती गाडी या ठिकाणी बाद झाली. आणि तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी आई काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई पावती नंबर पाचशे नव्वद ही गाडी सेमी फायनल पाच मध्ये फायनल साठी पात्र.
सेमी फायनल सहाचा निकाल जो पहिला दिलेला तोच आहे. ओम साईराम प्रसन्न, तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न, स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके, विगर पायल सदाशिवगड, पावती नंबर दोनशे त्रेसष्ट. ही सेमी फायनल सहा मध्ये पात्र गाडी आहे. सेमी फायनल सात, त्याच्यावर ऑब्जेक्शन होतं, तो देखील या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ पाहिला. पहिला निकाल दिला होता तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई, अरुण पाटील नाना सेठ प्रधान, पावती नंबर सव्वीस. या गाडीला निकाल दिला होता, त्या गाडीचा निकाल कॅन्सल केलेला आहे. आणि तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री संजय कुलकर्णी काका चिंचणेर, हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर, पावती नंबर तीनशे एकोणपन्नास. ही गाडी सेमी फायनल सात मध्ये फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल आठचा निकाल, आठचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, पावती नंबर अठरा. ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि सेमी फायनल नऊ मध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप मोळशी कार्तिक राजे घोरपडे मोळशी सातारा, पावती नंबर पाचशे एकतीस. ही गाडी फायनल साठी पात्र आहे. नवी बैलगाडी मालक लक्षात घ्यायचं आहे. आणि आपल्या चिठ्ठ्या जरी नावाचं इकडे तिकडे झाले असेल तर सेमी क्रमांक कितीची विजेती म्हणून जे पुकारलेलं आहे त्या पद्धतीने आपण फायनल साठी उद्या बरोबर नऊ वाजता या ठिकाणी नऊ वाजता बरोबर फायनलचा लॉट खाली जाणार आहे, याची नोंद घ्या. कारण परत दहा वाजल्यानंतर भरपूर ऊन लागतं, आपल्यालाही माहित आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचंय बरोबर नऊ वाजता या ठिकाणी यात्रा कमिटी फायनल फेरा खाली सोडणार आहे. पाच मिनिटं दिली जातील, त्या पाच मिनिटात आपण गाड्या खाली घ्यायच्या आहेत. याच्या व्यतिरिक्त काय सूचना? आता ऐका अमर भैया, यात्रा कमिटी आणि पंच, आता जे निकाल आपण बघितलेले आहेत, बदललेले आहेत, ते बैलगाडी मालक हितच आहेत, त्यांना फक्त तेवढं ड्रोन शूटिंग दाखवा, म्हणजे त्यांना पण लक्षात येईल, असेल तर ते सांगतील, कारण परत ते उद्या.
त्यातले दोघं तिघं होते तिथं, दोन तीन गाडी मालक होतेच, त्यांनी त्यांच्या समोर ते दाखवलेत. म्हणजे दोन्ही गाडी मालक हा जो निर्णय घेतला आहे तो एकट्याचा नाही घेतला, म्हणजे एकाला बोलवून हे ऑब्जेक्शन घेतलंय, तर दोन्ही मालक त्या ड्रोनचे शूटिंग दाखवलंय, लॅपटॉपचं शूटिंग दाखवलंय आणि त्यानंतर हा निर्णय घेतलाय.